साताऱ्यातील देशमुखनगर या ठिकाणी मनोजदादा युवा मंचच्या वतीने आटा चक्की आणि शेती पंपाचे वाटप करण्यात आले आहे. मनोजदादा युवा मंचच्या वतीने पन्नास टक्के सवलत दराने आटा चक्की आणि शेती पंपाचे वाटप कराड उत्तर मतदारसंघातील प्रत्येक गावामध्ये हे वाटप करण्यात आलं आहे. मनोजदादा युवा मंचच्या वतीने कराड उत्तर मतदारसंघातील प्रत्येक गावामध्ये आटा चक्की आणि शेतकऱ्यांसाठी शेतीपंपाचे वाटप पन्नास टक्के सवलत दराने मनोजदादा घोरपडे यांच्या वतीने करण्यात येत असल्याचे प्रशांत कनसे यांनी सांगितले आहे. देशमुखनगर तालुका सातारा या ठिकाणी आटा चक्की आणि शेतकऱ्यांसाठी शेतीचे पंप वाटप करण्यात आलेले आहेत. पन्नास टक्के सवलतीच्या दरात हे वाटप करण्यात आलं आहे. यावेळी वर्णे जिल्हा परिषद गटाचे माजी सदस्या मंगलाताई घोरपडे, पंचायत समिती सदस्य संजय बाबा घोरपडे, अरुण कनसे, अशोक घाडगे, उपसरपंच समाधान घाडगे, वैभव चव्हाण, अमोल जगताप, अधिक घाडगे, सचिन मोरे, अशोक चव्हाण, रामचंद्र घाडगे, शशिकांत घोरपडे, विकास बागल, कुलदीप सावंत, अरुण कनसे, जितेंद्र घोरपडे, बबन माने, सुनील चव्हाण, विनोद घाडगे, प्रतीक माने, सूरज जाधव, शेखर घोरपडे, आबा बोरकर, बाळासाहेब घोरपडे, दत्ता पवार, राजकुमार भोसले, मीना क्षीरसागर, नंदा माने, कोमल चव्हाण, शशिकला चव्हाण, शोभा चव्हाण, मीरा चव्हाण, आशा चव्हाण, नम्रता सावंत, जयश्री चव्हाण, माया काळभोर, जयश्री काळभोर, रुपा पुजारी, वैशाली घाडगे, सुरेखा खामकर, मंदा घोरपडे, रेश्मा घोरपडे आणि वंदना घोरपडे इत्यादी उपस्थित होते.
आज या ठिकाणी देशमुखनगर येथे माननीय मनोजदादा घोरपडे यांच्या वतीने मनोजदादा युवा मंच कराड उत्तर या ठिकाणी देशमुखनगर येथे अ, आटाचक्की आणि अ, शेती पंपाचं वाटप पन्नास टक्के या दराने केलेलं आहे. या संदर्भात आपल्याला आपल्या वेणेगावचे युवा नेते वैभव चव्हाण या संदर्भात सविस्तर माहिती सांगणार आहेत.
नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी सन्माननीय कराड उत्तरचे नेते व भारतीय जनता पार्टी कराड उत्तरचे निवडणूक प्रमुख मनोजदादा घोरपडे यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी पन्नास टक्के सवलतीमध्ये स्प्रे पंप व महिलांसाठी आटाचक्की पन्नास टक्के सवलतीमध्ये या संपूर्ण कराड उत्तरमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात या दादांच्या योजनेचा सर्व शेतकरी, महिला वर्ग अतिशय मोठ्या प्रमाणात लाभ घेत आहेत. जवळजवळ चारशे ते पाचशे रोज स्प्रे पंप व दोन दोनशे अडीचशे आटाचक्की या कराड संपूर्ण कराड उत्तरमध्ये दररोज लाभ घेणारे शेतकरी व महिला आहेत व या लाभाचा संपूर्ण कराड उत्तरच्या येणाऱ्या विधानसभेचा विजय या लाभातून दिसून येत आहे व उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांचा आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.